मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
रवींद्र देवरे व सौ.रोहिणी रवींद्र देवरे यांचे प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन. शिवसेना प्रभाग क्रमांक 10 मधील इच्छुक उमेदवार रवींद्र देवरे व सौ.रोहिणी रवींद्र देवरे यांनी आज प्रभाग क्रमांक 10 मधील अंबिका स्वीट्स ते स्वामी समर्थ केंद्र या दरम्यान प्रचंड शक्ती प्रदर्शन केले. रवींद्र देवरे यांनी प्रभागातील नागरिकांपर्यंत शासनाच्या अनेक योजना राबविल्या आहेत. आरोग्य योजना, बांधकाम मजूर योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना, लाडकी बहीण योजना या योजना नागरिकांसाठी त्यांनी घरोघरी जाऊन पोहोचविल्या आहेत. रवींद्र देवरे व सौ.रोहिणी रवींद्र देवरे हे सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून प्रभागामध्ये सुपरिचित आहे. ग्राउंड लेवलवरील कार्यकर्ता म्हणून रवींद्र देवरे यांच्याकडे पाहिले जाते. मतदारांपर्यंत त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. प्रभागातील अनेक लाडक्या बहिणी रवींद्र देवरे यांच्या पाठीशी आहे. प्रभागात विविध कामे केलेत, या बळावर निवडणूक लढणार असल्याचे रवींद्र देवरे यांचे प्रभागात चांगले नाव असून त्यामुळे कोणत्याही पक्षाच्या उमेदवारासमोर रवींद्र देवरे किंवा सौ.रोहिणी रवींद्र देवरे यांनी उमेदवारी केली तर बदल घडवण्याची क्षमता देवरे कुटुंबियांमध्ये आहे.
जय महाराष्ट्र. तुम्ही बघत असाल की शिवसेनेचं वारं हे घराघरात पोहोचलं असेल. प्रत्येक योजनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब हे काम करतात. ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील आणि जे नुकतेच जन्माला आले आले असतील, अशा मुलांसाठी सुद्धा त्यांनी अनेक योजना आणल्यात. त्या योजनेच्या माध्यमातून मी ज्या योजना घरामध्ये पोहोचवल्यात आणि जे माझ्या घरातले लोक आहेत त्या लोकांना मी विनंती केली की तुम्ही माझ्या प्रचार कार्यालयासाठी आणि माझा आज फॉर्म भरायचा होता, त्या फॉर्म भरण्यासाठी हे सगळ्या महिला महिला भगिनी आणि माझे ज्येष्ठ नागरिक उपस्थित आहेत. आज साईबाबा मंदिराच्या समोर मी साईंच्या साक्षीने सांगतो की मी या प्रभागासाठी तळागाळातील योजना आणि काही विकास कामं असतील ते विकास कामं मी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला पैसे देऊन बोलवलं गेलं नाही. हे जे हक्काचे लोक आहेत, हे हक्काचे लोक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी नेहमीच असतो. मला जर बोलायचे राहिले असते तर मी माझ्या कंपनीचे कामगार बोलवले असते, बाहेरचे लोक बोलवले असते, परंतु प्रभागातील नागरिक माझ्या पाठीशी आहेत, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. कुठलाही पक्ष न बघता एक मुलासाठी ज्येष्ठ नागरिक आलेत, एक भावासाठी बहिणी आल्यात, एक बंधूसाठी मित्र आलेत.
असे सर्व माझ्या घरातील सगळे व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेत. मला आशीर्वाद देण्यासाठी या लोकांचा नेहमीच सहभाग असतो. तुम्ही कुठलाही कार्यक्रम बघितला तर माझ्या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक तसेच महिला भगिनी जास्त उपस्थित असतात. माझ्या बहिणी असतील, माझ्या आई असतील, माझ्या मावशी असतील आणि माझे ज्येष्ठ नागरिक असतील, यांचा नेहमीच माझ्या पाठीशी आशीर्वाद असतो आणि इथून पुढे सुद्धा असणार आहे. ताईंनी मला अनेक वेळा विनंती केली, माझ्या व्हॉट्सअपला मेसेज आले की दादा आम्हाला प्रचाराला बोलवत जा, परंतु मला योग्य वाटत नाही. ज्या ठिकाणी मला तुमची गरज लागणार आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला नक्कीच बोलवणार. या ठिकाणी तळागाळातून ज्या काही योजना असतील किंवा विकास कामं असतील, मी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि येणाऱ्या निवडणुकीतून जर मला विजय मिळाला, विजय नाही मिळाला तरीसुद्धा मी या ज्या योजना आहेत या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. जय महाराष्ट्र.
आहेत. ज्येष्ठ नगरसेविका इंदुबाई नागरे, तर नगरसेविका पल्लवीताई पाटील आणि आमच्या प्रभागातील जे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, ते खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत आणि आज आम्ही प्रचाराचा किंवा रॅलीचा शुभारंभ केलेला आहे.
क्रमांक 10 मधून आमचे चिरंजीव रवी आणि आमच्या सुनबाई रोहिणीताई यांनी फार खूप वर्षभर खूप झळ घेतलेली आहे, कार्य खूप चांगलं करत गेलेले आहे. आम्ही बघतोय. मी वार्ड क्रमांक 11मध्ये माझं मत नाही तरी पण मी सुद्धा यांच्याकरता मी माझी रात्रंदिवस तळमळ असते की हा माणूस कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आणायचाच आपल्याला, असं आपण सर्वांनी पण करा. आणि सर्व बंधू आणि भगिनींना एकच विनंती माझी, मी दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ मंदिराच्या समोर बोलतोय. साईबाबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि रवी आणि रोहिणीताई हे आमच्या मुलाप्रमाणे आहेत, समोरच राहतात आमच्या. पण आज त्या जो कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे तो यशस्वी हो एवढी साईचरणी मी प्रार्थना करतो. आणि माझी
मी ही रवी भाऊ देवरेची लाडकी बहीण. मी असंच म्हणेल की मी लाडकीच बहीण आहे, कारण इतर नगरसेवकांपेक्षाही आज रवी भाऊ आणि रोहिणीताई यांनी आमच्या अगदी घरापर्यंत, घरात दरवाजात अगदी घरामध्ये येऊन वेगवेगळ्या योजना आमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि सर्वसामान्य माणसांना त्यांचा अधिकार देण्यासाठी ते तळमळीने झटत आहेत. अशा भावाला आपण सगळ्यांनी नक्कीच निवडून द्यावं ही माझी नम्र विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.